नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नवा विषय घेऊन आम्ही आलो आहोत आपल्यासमोर. विषय आहे भीषण अपघाताचा. हो, nashik गुजरात महामार्गावर भीषण अपघात झाला आहे. नेमकी कशामुळे ही घटना घडली ही आपण जाणून घेऊया महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून. पण त्याआधी महाराष्ट्र ब्रेकिंगला सामील व्हा. महाराष्ट्र ब्रेकिंग महाराष्ट्राच्या प्रत्येक घरामध्ये पोचलं पाहिजे याची खबरदारी आणि जबाबदारी आपण सर्वांनीच घेतली पाहिजे आणि उचलली पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून nashik गुजरात महामार्गावर झालेल्या भीषण अपघाताची ही माहिती. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की गुजरातमधील सापुतारा येथे nashik गुजरात महामार्गावर एक खाजगी bus दोनशे फूट खाली दरीत कोसळून भयानक अपघात झाला. या दुर्घटनेत सात जणांचा मृत्यू झाला असून पंधरा जण गंभीर जखमी झाले आहेत. bus चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याचे सूत्रांनी महाराष्ट्र ब्रेकिंगला सांगितले. पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास सापुतारा हिल स्टेशनजवळ bus चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला अशी माहिती समोर येत आहे. अपघात झालेल्या बसमध्ये अठ्ठेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. ही bus रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेल्या बॅरिकेड्स तोडून खाली दरीत कोसळली असं देखील सांगण्यात आले. बसमधील अठ्ठेचाळीस भाविकांना घेऊन bus nashik च्या त्र्यंबकेश्वरहून गुजरातमधील द्वारका येथे जात होती. या दरम्यान हा अपघात झाला. बसमधील भाविक हे मध्य प्रदेशमधील गुणा, शिवपुरी आणि अशोकनगर जिल्ह्यातील असल्याचे बोलले जात आहे. मात्र आता या मृत नातेवाईकांना, या मृत भक्तांना केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांनी किमान पंचवीस लाखांची मदत द्यावी अशी विनंती आणि मागणी महाराष्ट्र ब्रेकिंग करत आहे. गेल्या अनेक वर्षात अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या ही वाढते आहे आणि ही अत्यंत धोकादायक आणि तेवढीच काळजी करण्यासारखी गोष्ट आहे. आम्हाला आशा आहे महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही दिलेली माहिती आपण महाराष्ट्रातील प्रत्येक घरात पोचवाल. जय हिंद.